पाटील यांचा, क्रांतीसूर्य कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांचा जय जिजाऊ, जय जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा,
जय शिवराय, जय शिवराय. जय. जय. लाख मराठा.
अमर रहे, अमर रहे.
अण्णासाहेब पाटील अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. एक मराठा, एक मराठा.
नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा. आज दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी ढेबेवाडी येथील सर्व व्यापारी बंधू या सर्वांनी एकत्रित येऊन श्री मनोज जरांगे पाटील यांचं जे उपोषण चालू आहे त्याला पाठिंबा व सरकारचा जो चालढकलपणा चालू आहे त्या कृतीला निषेध म्हणून सर्व व्यापाऱ्यांनी आज ढेबेवाडी येथे कडकडीत बंद पाडलेला आहे. आंदोलनामागची भूमिका अशी आहे की जे सरकारने अध्यादेश काढले त्या अध्यादेशावर अधिकृतपणे सर्व शासकीय प्रक्रिया पूर्ण झालेल्या नाहीत व त्या प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 16 तारखेला जे अधिवेशन घेणार होते ते अधिवेशन न घेता त्याची तारीख पुढे ढकलली जात आहे. तर ते अधिवेशन 16 तारखेलाच घ्यावं व तो ठराव सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून सर्वानुमते तो ठराव मंजूर करून त्याचं कायदेशीर प्रक्रियेत रूपांतर व्हावं, ही जी प्रक्रिया थांबवली आहे त्यासाठी जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्या समर्थनात व सरकारच्या निषेधात हा सर्व सकल मराठा समाज तसेच सर्व व्यापारी बांधव, या सर्व व्यापारी बांधवांमध्ये समाजातील सर्व स्तरातील बांधव आहेत, OBC बांधव असतील किंवा अन्य समाजातील सर्व बांधव आहेत, त्या सर्वांचा या बंदला तसेच मराठ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्यांना सर्व व्यापारी बांधवांचा तसेच समाजातील इतर समाजातील घटकांचा सर्वांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. समाजामध्ये जे विसंगती पसरवली जाते की दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणे, हा डाव पूर्णपणे समाजाने उधळून लावलेला आहे. सर्व नेते मंडळींना ही चपराक आहे की दोन समाजामध्ये भांडणं लावणं, तेढ लावणं बंद करावे. तसेच या ठिकाणी सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व व्यापारी बांधवाचे तसेच आपल्या तालुक्यातील सर्व नागरिक आहेत, सर्व समाजातील त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच आज हा बंद कडकडीत राहील याची सर्व व्यापारी दक्षता घेतील आणि आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहिलं. तसेच जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा, मराठ्यांचा क्रांतीसूर्य कैलासवासी अण्णासाहेब पाटलांचा कैलासवासी अण्णासाहेब पाटलांचा आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा. विजय असो. विजय असो. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतं देत नाही, एक मराठा, एक मराठा.
नाही कुणाच्या बापाचं. झाल्याशिवाय राहत.
जय भवानी, जय भवानी, हर हर
जय शिवाजी. जय शिवाजी. महादेव.
धन्यवाद.